विकृत बुद्धीचे लोक मात्र कधीही कोणाच्या संपर्कात नसावे, कारण की ते कधीही घातकच विचार करत असतात. असंच घडलं ते म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात. यांच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा पूर्वीपासूनच मात्र विकृत बुद्धीचा होता, अशी माहिती देखील गावातून समोर येत आहे. विशेष म्हणजे गावातील मुके प्राणी जर रोडवर शांत बसले असतील तर त्यांना चलत चलत तो लात देखील मारायचा. त्यामुळे अनेक वेळा मात्र काही लोक त्याला समजून सांगायचे की हे तुझी विकृत बुद्धी तू कमी कर, मात्र तो कोणाचा ऐकत नसायचा. कारण की सुदर्शन घुले हा मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक मुख्य आरोपी आहे. पूर्वीपासूनच तो विकृत बुद्धीचा होता अशी माहिती देखील समोर येत आहे. सध्या तो बीडच्या कारागृहामध्ये असून मात्र त्याच्याबाबत मात्र दिवसेंदिवस अनेक नवीन खुलासे समोर येत आहेत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील तो एक मुख्य आरोपी असून याच्यातील आणखी एक मुख्य आरोपी अद्याप पसार आहे. त्यामुळे लवकरच पोलीस यंत्रणा त्याचा तपास देखील करत आहे.